आले आले आले. हो, पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अखेरकार 3000 रुपये जमा. हो, खुशखबर आहे. सर्व लाडक्या बहिणी आनंदी झालेल्या आहेत. हो, आनंदी झाल्या. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये, ज्यांची KYC झालेली आहे आणि ज्यांना नोव्हेंबरचे 1500 रुपये आलेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये हप्ता वाटप 3000 रुपये. हो, लाडक्या बहिणीनं 3000 रुपये. हे बघा, जेव्हा आपण हप्ता येतो ना तेव्हा तुम्हाला सर्वांना मेसेज येतो, बरोबर ना? तुम्हाला सर्वांना मेसेज येतो आणि अखेरकार आता प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहेत. सर्व पात्र बहिणींच्या खात्यामध्ये, ज्यांची KYC झालेली आहे त्यांच्या खात्यामध्ये. आणि हे हप्ता जे आहे ते लवकरच आता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. अत्यंत मोठी आनंदाची बातमी होती ही. चला, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. हप्ता कोणत्या क्षणी जमा होईल आता.